नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR news live twenty four.
Mukundnagar प्रभाग क्रमांक चारमध्ये काँग्रेस उमेदवारांच्या प्रचाराला वेग. संगमनेरच्या नगरसेवकांचा जंगी सत्कार. अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चार मुकुंदनगरमध्ये काँग्रेस पक्ष व महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराला वेग आला आहे. या पार्श्वभूमीवर आज संगमनेर येथील काँग्रेसचे नगरसेवक अहिल्यानगरमध्ये दाखल झाले असून प्रभाग क्रमांक चारमधील अधिकृत उमेदवारांच्या वतीने त्यांचा जंगी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात महाविकास आघाडी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार शेख फैयाज अजिजुद्दीन, ओबीसी पुरुष, शेख नसीम खान साहेब, ओबीसी महिला अ, खान मिनाज जाफर, सर्वसाधारण महिला क आणि शम्स हाजी समीर खान, सर्वसाधारण पुरुष हे उपस्थित होते. उमेदवारांनी "मैं नहीं हम मुकुंदनगर" या घोषणेसह सामूहिक विकासाचे राजकारण करण्याचा निर्धार व्यक्त केला. सत्कार प्रसंगी संगमनेर काँग्रेसचे नगरसेवक अमजद पठाण, नूर मोहम्मद शेख, डॉक्टर दानिश, लाला मुजीब खान, मोईन बेग व साजिद पठाण यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शेख फैयाज अजिजुद्दीन म्हणाले की, महानगरपालिकेची ही निवडणूक केवळ उमेदवारांची नाही, तर आपल्या प्रभागाच्या भविष्यासाठीची आहे. आम्ही "मैं नहीं हम मुकुंदनगर" या भावनेतून काम करत आहोत. मजहबाच्या नावावर राजकारण न करता मजहबाने दाखवलेल्या सेवा, प्रामाणिकपणा आणि माणुसकीच्या मार्गावर चालण्याचा आमचा प्रयत्न आहे. प्रभाग क्रमांक चारमधील पाणी, रस्ते, स्वच्छता, आरोग्य आणि शिक्षण या मूलभूत प्रश्नांवर ठोस काम करण्याचा आमचा निर्धार असून जनतेचा विश्वास हाच आमचा खरा आधार आहे. हात बदलेगा हालात, इन्शाअल्लाह. त्यांच्या उपस्थितीमुळे प्रभागातील कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला असून प्रचाराला मोठे बळ मिळाले आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांनी काँग्रेस पक्षाची विकासाभिमुख व सर्वसमावेशक भूमिका मांडत सांगितले की, काँग्रेस पक्ष कधीही मजहबाच्या नावावर राजकारण करत नाही, तर मजहबाने दाखवलेल्या सेवा, सत्य व माणुसकीच्या मार्गावर चालतो. हात बदलेगा हालात, इन्शाअल्लाह, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. या कार्यक्रमाला काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांचा वाढता प्रतिसाद पाहता प्रभाग क्रमांक चारमध्ये काँग्रेस व महाविकास आघाडीचा प्रचार दिवसेंदिवस अधिक प्रभावी होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. News report, Zaheer Sayyed.